आता सुप्रिया सुळेंचं बरेच दिवस झालेले आहे, त्याच्यामुळं आता सुनबाईलाच हे दिलं पाहिजे ना चान्स.
बरोबर बरं.
ज्या हिंदुत्वासाठी लढतात आहेत त्यांना मतदान करा, नाही तर त्यांना कुणाला पण निवडून आणा. जे जे जिकडं हिंदुत्व जाईन तिकडं तुम्ही जावा.
सुप्रियाताई यांना चांगला अनुभव आहे, त्यामुळं सुप्रियाताईच्या संदर्भात आमचं मत आहे.
हां, विकासाच्या संदर्भामध्ये आता डॅशिंग माणूस आहे अजित पवार. लगेच जे काय व्हायचे ते विक काम.
सुप्रियाताई ते आम्हाला 15 वर्ष परिचित आहेत आणि त्यांचे कामं आम्ही पाहिलेली आहेत आणि आमच्या मतदारसंघाचे आमदार संग्राम थोपटे हे सुद्धा आमच्या परिचयाचे असल्यामुळे आणि ते दोन्ही एकच पक्षाचं काम करत असल्यामुळे आम्ही त्यांनाच मतदान.
आम्हाला तरुण पिढीला तर असं वाटतं की एक नवीन संधी अजितदादांना, विकासाचा वादा अजितदादा जे आपण म्हणतो, तर एक सुनेत्रा वहिनींना एक नवीन संधी देऊन पाहायला काही हरकत नाही. आणि आज बघायला गेलं तर पंतप्रधानपदी नरेंद्र मोदी हवे असतील तर सुनेत्रा वहिनींना पाठिंबा देणं हे गरजेचं आहे.
नमस्कार महाराष्ट्र. आज आपण आलेलो आहोत खारवड्याच्या प्रसिद्ध म्हसोबा देवस्थानाच्या इथे आणि जाणून घेणार आहोत की नक्की इथल्या मतदाराचं मत काय आहे. आपण आपल्या प्रवासात बघतोय की प्रत्येक माणसाचं वेगळं मत, वेगळे प्रश्न आपल्यासमोर येतात. तर आजचे या स्थानिकांचे प्रश्न काय आहेत ते जाणून घेऊयात. चला बाबा, देवस्थानचे तुम्ही ट्रस्टी आहात इथे, बरोबर? आता इथे पर्यटकांची संख्या भरपूर आहे, त्या दृष्टीने या गावाचा विकास कसा झालाय?
गावाचा देवामुळं चांगला झाला ना, अगदी उरूस सगळं चांगलं आहे, काही कमीच नाही या गावाला.
बर.
आता सुप्रिया सुळेंचं बरेच दिवस झालेले आहे, त्याच्यामुळं आता सुनबाईलाच हे दिलं पाहिजे ना चान्स.
बरोबर बरं. आता तुम्हाला बदल पाहिजे.
हा, सारखाच हे कसं करायचं, त्यांनी त्यांनीच हे नाही केलं पाहिजे, दुसऱ्याला पण चान्स दिला पाहिजे.
पाहिजे म्हणजे बदल झाला तर वेगवेगळ्या विचारांनी कामं होतात.
कामं होतात. नुसतंच नुसतंच मीच हम करे सो कायदा असं नाही झालं पाहिजे.
हां.
सगळ्यांना पण थोडा थोडा चान्स दिला पाहिजे ना. त्यांना कसं कधी काढणार, ते कधी शिकणार, असं माझं मत आहे.
बरोबर.
तसं इथं सुप्रियाताई खूप वेळा येत्यात आणि तसं म्हणजे बोलवलेलं याला कधी हे नाही करत, ते येतातच. मग आता प्रश्न हा त्यांच्याच बाजूचा आहे ना.
त्यांचं
मग हा आता हे पदावर उतरत्यात त्या त्यांची भावजई, पण असं लोकांना वाटणार ना की बाबा आम्ही आमंत्रण दिलं त्या गोष्टीला, त्या इथपर्यंत आल्या, त्याला मानधन दिलंच पाहिजे ना, असं प्रत्येकाला वाटणारच ना.
बरोबर बरोबर.
<chuckles> मग असं आहे ना, त्या खूप वेळा येतात अगं, वर्षाच्या एकदा दोनदा इथं येतात.
अच्छा.
काय त्या येतात म्हणजे नुसत्या येत नसतील, त्या काही मदतही करत असन, त्यांच्यामुळं काही वरची कामही होत असन, असं आहे ना.
बरोबर.
मग आता त्यांच्याच बाजूचं बोललं पाहिजे.
ताई असू नाहीतर मग तिथं सुनेत्रा वहिनी असू, ज्या हिंदुत्वासाठी लढतात आहेत त्यांना मतदान करा, नाही तर त्यांना कुणाला पण निवडून आणा. जे जे जिकडं हिंदुत्व जाईन तिकडं तुम्ही जावा.
हिंदुत्वासाठी महायुतीचं सरकार जास्त पुढारपणा करतंय, बरोबर.
BJP.
बीजेपीच्या सपोर्टमध्ये जायचं असेल तर आपल्याला अजितदादांना सपोर्ट.
साहजिक आहे, साहजिक आहे.
ओके, नवीन नेतृत्व जे आहे सुनेत्रा वहिनी, ते पण अजितदादांच्या ताकदीने काम करतील असं वाटतं का तुला?
तसं वाटतं नाही, ह्याचं एवढं तर नाही सांगू शकत, पण अनुभव नाही आहे आपल्याला त्यांचा, पण कदाचित करतीलही. आपण नवीन नवीन ह्यांना पण संधी दिली पाहिजे. तेव्हा आज पण पौडचं साधं उदाहरण घेतलं तर आज नवीन लोकांना निवडून नसतं दिलं तर पौडची एवढी पौडची प्रगती झालीच नसती. का ते इथून मागच्या लोकांनी वाटोळच केलं आहे, सरळ भाषेत म्हणायचं गेलं. पण आत्ताच्या कंडिशनचं म्हणायचं गेलं तर आज तुम्ही पौडमध्ये फिरा, चार जी बॉडी आत्ता जी आहे पौडच्या ग्रामपंचायतमध्ये ती बॉडी बघा. आज माझ्या वयाचा सरपंच आहे, आज कोण तालुक्यात म्हणलं तरी आज सगळ्यात छोटा वयाचा तो सरपंच आहे, सरळ म्हणायचं गेलं तर. तर मग आज त्यांच्या कृपेने काय ना भरपूर अशी बरीचशी कामं झाली, सुधारणा भरपूर झाली. पण नवीन पिढीला संधी दिली म्हणून, जर ती नसती दिली, तिथून मागचे जर ठरवले असते तर मग काही नसतं झालं. ती फक्त स्वतःचीच खिसे भरत बसले असते.
त्यामुळे तुला बदल हवा असं तुला वाटतंय?
बदल हवा, हा बदल झालाच पाहिजे काळानुसार.
सुप्रियाताई ते आम्हाला 15 वर्ष परिचित आहेत आणि त्यांची कामं आम्ही पाहिलेली आहेत आणि आमच्या मतदारसंघाचे आमदार संग्राम थोपटे हे सुद्धा आमच्या परिचयाचे असल्यामुळे आणि ते दोन्ही एकच पक्षाचं काम करत असल्यामुळे आम्ही त्यांनाच मतदान.
बरं. सुप्रियाताईंनी काय काय कामं केली तुमच्या वार्डात?
सुप्रियाताईंनी भरपूर कामं केलेली तिथं. आमच्या खंडोबा नाही मंदिरासाठी 3-4 लाख रुपये निधी दिलेला आहे आणि प्लस आमचे आमदार संग्राम थोपटे यांच्या थ्रू आम्हाला आमच्या गावात खूप जास्तीत जास्त 25 एक लाख निधी आलेला आहे. मग ते म्हणतील तसे आम्ही सुप्रियाताईंच्या बाजूने येते, त्यामुळे आम्ही सुप्रियाताईच.
तुम्हाला जो काही निधी आलाय तो खासदार फंडातून आलाय का आमदार फंडातून?
आमदार फंडातून आलेला आहे.
बरं. आता लोक म्हणतात उगवत्या सूर्याला नमस्कार केला पाहिजे, कारण अजितदादांचं काम महाराष्ट्रात खूप मोठ्या प्रमाणे विकास वाढतोय, विकास पुरुष म्हणून ते ओळखले जातात. आता निवड कशी करायची?
नाही, जरी ठरलं तरी आमच्या भागाचा जो मूळ विकास आहे तो पवारसाहेबांनीच केला. आमचा जो तालुका आहे तो पूर्णपणे पवारसाहेबांमुळेच डेव्हलप आहे. त्यामुळे जरी युगत पुरुष जरी असला तरी जोपर्यंत पवारसाहेब आहेत तोपर्यंत आम्ही पवारसाहेबांशी कटिबद्ध राहणार.
आम्हाला तरुण पिढीला तर असं वाटतं की एक नवीन संधी अजितदादांना, विकासाचा वादा अजितदादा जे आपण म्हणतो, तर एक सुनेत्रा वहिनींना एक नवीन संधी देऊन पाहायला काही हरकत नाही. आणि आज बघायला गेलं तर पंतप्रधानपदी नरेंद्र मोदी हवे असतील तर सुनेत्रा वहिनींना पाठिंबा देणं हे गरजेचं आहे. कारण मोदींनी नुसता देश नाही बघितला तर देशाच्या सीमा जे सुरक्षा पाहिजे ती मोदींनी पाहिलेली आहे, बळकट केलेली आहे.
आणि सुनेत्रा वहिनी अजितदादांच्याच ताकदीने काम करू शकतात?
तेवढे शक्यता कमी आहे, पण करतील ज्यावेळेस.
दादा पाठबळ देतील ना त्यांना, दादा 100% पाठबळ देतील. आणि दादांकडे बघून विकासाच्या दृष्टीने तर दादा शब्दाचे पक्के आहेत हे तर महाराष्ट्र जाणतो. मग दादांनी जे करायचं आहे ते दादा करतातच, यात तर काही शंका नाही.
यात काही शंका नाही. पण आता प्रश्न असा आहे की समोरच्या बाजूला शरद पवारांसारखं मोठं नाव आहे, तर आता थोडासा मतदाराला प्रश्न पडतोय का?
मतदाराला प्रश्न पडतोय की ते नक्की वेगळे झालेत का, हा मोठा प्रश्न आहे. पण विकासाच्या याने बघितलं तर आमचं मत दादांनाच.
कारण दादा हे साहेबांच्या आशीर्वादानेच चालणार.
आणि आता युवक म्हणून सांगा की तुमच्या भागामध्ये पुढच्या पंचवार्षिकमध्ये काय होणं गरजेचं आहे?
पहिले तर हे रस्ते जे रखडलेले काम आहे ते पूर्ण झालं पाहिजे. त्याच्यामुळं खूप अपघात झालेले आहेत. ते पहिलं काम झालं पाहिजे पूर्ण.
आम्हाला काय विकास तर आता आमचा तालुका जसा मागास त्यालाच ठेवलेला आहे त्यांनी पहिल्यापासून. नुसतं रोजगार तरुणांना काममध्ये आहे, त्यावरती काही बोलण्यात अर्थ नाही.
आता यामध्ये प्रमुख दोनच तुल्यबळ आहेत, दोन्ही पवार. परंतु आता ज्या सुमित्राबाई आहेत त्या राजकारणात नाहीत जास्त करून, आणि हे सभासद जे खासदार झाले होते सुप्रियाताई, यांना चांगला अनुभव आहे. त्यामुळं सुप्रियाताईच्या संदर्भात आमचं मत आहे.
तळागाळातल्या माणसांना अजित पवार सहकारापासून तर बँकिंग असेल, कुठल्याही क्षेत्रामध्ये 25 वर्ष ते सलग आता सध्या कार्यरत आहेत. ताई त्यांची भगिनी आहे, पण वरच्या लेवलला केंद्रामध्ये ते काम करतात. तळामध्ये जनसमुदाय लोकांमध्ये अजित पवारचं काम चांगलं आहे, त्याच्यामुळं त्यांच्या मिसेसला लोकांचं वोटिंग राहण्याची शक्यता आहे बऱ्यापैकी.
आता दादांना विकास पुरुष म्हणून ओळखतात नक्कीच. जरी वहिनी पहिल्यांदा उमेदवारी घेत आहेत तरी दादांचा अनुभव खूप मोठा आहे. पण समोर संसदरत्न असलेली स्त्री आहे आणि त्यांच्या पाठीशी खूप मोठं नाव आहे.
रत्नश्री आहे, मान्य आहे, त्यांना कोणी नावं ठेवतच नाही आणि ठेवायची गरज पण नाही. पण तळागाळामध्ये ते केंद्रात काम करायचे आणि राज्यामध्ये अजित पवार काम करतायत पुणे जिल्ह्यात मुळशीत, त्याच्यामुळं लोकांचा कल त्या कंडिशनने आता आहे असं मी.
विकासाकडे कल आहे.
हां, विकासाच्या संदर्भामध्ये आता डॅशिंग माणूस आहे अजित पवार, लगेच जे काय व्हायचे ते विक काम.
गावाच्या ह्याने तर विकास आता नळघाटा रस्ता हा विकास तर झालेला आहे. जर पुढचा विचार केला आणि तुम्ही लोकसभेचं बोलत असाल तर खासदार कोणी पण येऊ, पण त्यांनी इथलं आरोग्य आणि शिक्षण ह्या गोष्टीवरती लक्ष द्यायला पाहिजे, जेणेकरून इथं चांगलं कॉलेज झालं तर आमची मुलं पुण्यात जाणार नाही. त्यानंतर चांगलं जर आरोग्य ठेवायचं असेल तर मुठ्याच्या बसनं तर वरती एक चांगलं हॉस्पिटल सरकारी झालं पाहिजे.
आता सध्या दादांचीच गरज आहे इथे, कारण आतापर्यंत जे कामं झालेत, जरी ताई खासदार असल्या तरी त्यांच्या अंडर काम दादांनीच तळामध्ये केलेलं आहे. त्यामुळं माझं मत तरी असं आहे की दादांनाच लोकांनी मत दिलं पाहिजे आणि आमचंही तेच ठरलं आहे असं मी सांगतो.
आणि दादा ज्या ताकदीने काम करतात आत्ता महाराष्ट्रामध्ये म्हणा किंवा सरकारमध्ये म्हणा, त्याच ताकदीने वहिनींकडूनही काम होईल का?
होणार ना, त्यांच्या पाठीशी दादा आहेत म्हणल्यानंतर काम व्हायला काय अडचण आहे, पण दादा करून घेणार त्यांच्याकडनं. सध्या शिक्षण आणि आरोग्य या दोन गोष्टींवरती जास्त भर पाहिजे नाही ते, कारण ज्या जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत सध्या मराठी मीडियममधनं आहेत, त्यांचा जो सिलेबस आहे तो सेमीमधनं जर केला तर जे इंग्लिश मिडियमला जाणारे लोक आहेत ते थांबतील आणि गावाकडे जे राहणारे लोक आता आहेत, जे बाहेर गेलेत गावामधनं शिक्षणासाठी, ती लोकं पुन्हा गावाकडे यायचा प्रयत्न करतील. कारण 50% जी लोकं आहेत आत्ता सध्या जे गाव सोडून शहराकडे गेलेली आहेत, ती लोकं शिक्षणासाठी गेलेली आहेत जास्त करून, ती पुन्हा गावाकडे यायची असतील तर त्यासाठी या गोष्टींचं नियोजन केलं पाहिजे.
सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजेत गावात. धन्यवाद. दादा, तुमचं काय मत आहे, वहिनी का ताई?
वहिनी.
धन्यवाद.
आता काय झाले, 3 वेळा ताईंना निवडून दिले जनतेने, पण आता रस्ते असतील, लाईट असेल, ह्या गोष्टींवरती ताईंनी काम केलेलं आहे. पण जी मूळ गरज आहे शिक्षणाची आणि स्थानिक लोकांना आरोग्याची जी गरज आहे, त्याच्यापासून काही जो आमचा हा मतदारसंघ आहे हा थोडासा वंचित आहे, कारण ह्या तालुक्यातली जी मुलं ही शिक्षणापासून वंचित राहिल्यात. तर आता आपण 3 वेळा संधी दिलेली आहे, ताईंनी पण चांगलं काम केलं, पण आता त्याच्यामध्ये बदल होणं गरजेचं आहे काळानुसार. त्याच्यामुळं आम्ही वहिनींच्या मागं आहे आणि ajit dada एक सक्षम नेतृत्व करणारा नेता आहे. जे काम हातात घेतात ते पूर्णपणे ते पूर्णत्वाला नेतात, म्हणजे त्यांच्या कामाची ओळख तीच आहे की कुठल्या कामाला ते मागं पडत नाही आहे.
पण आता झालंय असं की सुप्रियाताईंचा या भागामध्ये जनसंपर्क खूप मोठा आहे, वहिनींचा जनसंपर्क वाढावा असं वाटतंय?
हो, नक्कीच वाढणार, कारण दादांनी तळागाळात काम केलेलं आहे. जे की स्थानिक स्वराज्य संस्था आहेत, म्हणजे पुणे जिल्हा बँक असेल, त्या माध्यमातून शेतकऱ्यांना कर्ज उपलब्ध करणे, शेतकऱ्यांना शिक्षणासाठी मदत करणे, घरासाठी मदत करणे, ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या तळागाळातल्या शेतकऱ्यांपर्यंत त्या सुविधा पोचल्या गेल्यात आणि सगळ्यांना त्याच्या सवलती मिळत आहेत. त्याच्यामुळंच लोक दादांच्या मागं उभे आहेत आणि दादा वहिनींकडनं काम हे करूनच घेणार.
अनुभवापेक्षा ज्याची मेजॉरिटी होईल त्या बाजूने आम्ही जाण्याची इच्छा आहे आमची.
बरं, पण मग मेजॉरिटी येण्यासाठी आपला निर्णय खूप महत्त्वाचा.
हो, देणार ना आम्ही त्या मोदी साहेबांचे हात बळकट करणार.
बरं, युतीला पाठिंबा आहे.
बरोबर.
आणि तुमच्या गावामध्ये जास्तीत जास्त विकास कधीपासून आला आणि कोणी केला ते?
आता शक्यतो आता हे जे सरकार आहे केंद्रातलं तेच जास्त लक्ष टाकते, त्यांच्यामुळे अजून प्रगती होऊ शकते पुढे. रस्त्याची, पाण्याची, गटारं आहेत अंडरग्राऊंड, त्याची कामं काय झालेली नाही. 2021मध्ये मी अर्ज दिलेले आहेत, ग्रामपंचायतीला दिलेले आहेत, गट विकास अधिकाऱ्याला दिलेले आहेत, तहसीलदाराला दिले आहेत, वरती मंत्रालयापर्यंत पाठवलेले आहेत, पण अजून तसं काही झालेलं नाही, पण ते होईल ते.
यंदा खासदार म्हणून कोण पाहिजे हे अजून
हो.
धन्यवाद.